नमस्कार. घरगुती साठवणीतला मसाला बनवायचा म्हटल्यावरती बऱ्याच महिलांना बरेच प्रश्न असतात. मिरच्या कोणकोणत्या वापराव्यात, मिरची कशी ओळखावी, तिखट मिरची कोणती, रंगासाठी कोणती मिरची वापरतात, मिरच्यांच्या प्रमाणामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण किती घ्यावं, गरम मसाले कोणकोणते वापरावेत, मिरची भाजावी की नाही भाजावी, भाजलीच तर ती कशी भाजावी, त्यासोबतच मसाल्याचा रंग, चव, वास आहे तसा एक दोन वर्ष टिकण्यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मी हा मसाला पाच प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या आणि पंचवीस प्रकारचे गरम मसाले वापरून तयार केलेला आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरगुती साठवणीतला मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी पाच वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक मिरची ही अर्धा अर्धा किलो घेतलेली आहे. अशा टोटल अडीच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या कोणकोणत्या घेतलेल्या आहेत, मिरची कशी ओळखावी त्यासाठी काय करणार आहे, प्रत्येक मिरची थोडी थोडी मी ताटामध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला सांगते मिरच्या कशा ओळखायच्या त्या. अशा प्रकारे पाचही प्रकारच्या मिरच्या मी थोड्या थोड्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी मिरची बाजारातून आणल्यानंतर मी मिरचीची देठं काढून घेतली आणि सर्व मिरच्या दोन तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. आता पहिली मिरची पाहूयात. ही आहे लवंगी मिरची. ही मिरची फार पातळ सालीची असते, नाजूक असते, अगदी लाल भडक असते आणि चवीला खूप तिखट असते. मसाल्याला तिखटपणा येण्यासाठी ही लवंगी मिरची वापरतात. आपण ही अर्धा किलो घेतलेली आहे. आता दुसरी मिरची पाहूयात. ही आहे पांढरी मिरची. ही मिरची मध्यम तिखट असते, चवीला खूप छान असते. ही मिरची अशी चपटी असते. या मिरचीची साल जाड असते आणि लाल भडक देखील असते. ही मिरची देखील आपण अर्धा किलो घेतलेली आहे. आता तिसरी मिरची पाहूयात. ही आहे शंकेश्वरी मिरची. ही मिरची अशी लांबसडक असते, सुरकुतलेली असते. ही मिरची मध्यम तिखट असते, चवीला देखील खूप छान असते. संकेश्वरी मिरची देखील आपण अर्धा किलो घेतलेली आहे. आता चौथी मिरची पाहूयात. ही आहे काश्मीरी मिरची. काश्मीरी मिरची अशी सुरकुतलेली असते, मध्ये थोडी जाड असते. या मिरचीमुळे मसाल्याला रंग खूप छान येतो. रंगासाठी ही काश्मीरी मिरची वापरली जाते. ही मिरची देखील आपण अर्धा किलो घेतलेली आहे. आता पाचवी मिरची पाहूयात. ही आहे बेडगी मिरची. ही मिरची देखील अशी लांबसडक असते, सुरकुतलेली असते. या मिरचीमुळे मसाल्याला रंग खूप छान येतो. ही बेडगी मिरची देखील आपण अर्धा किलो घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या मी अर्धा अर्धा किलो घेतलेल्या आहेत. पाच प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा टोटल अडीच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. मसाला बनवताना मिरची वापरण्यापूर्वी नेहमी दोन तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत, देठं काढून घ्यायची आहे, त्यानंतरच वापरायची आहे. ही फार महत्त्वाची ट्रिक आहे. आता आपण अडीच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी पंचवीस प्रकारचे गरम मसाले वापरणार आहे. आता हे गरम मसाले कोणकोणते आणि किती प्रमाणात घ्यायचे ते पाहून घेऊयात.
दोनशे ग्रॅम जिरे, शंभर ग्रॅम काळी मिरी, शंभर ग्रॅम बडीशेप, शंभर ग्रॅम मोहरी, शंभर ग्रॅम खसखस, दोन जायफळ घेतलेले आहेत, चाळीस ग्रॅम लवंग लागणार आहे, पन्नास ग्रॅम मेथीदाणे घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत, वीस ग्रॅम दगडफूल, वीस ग्रॅम मसाला वेलची, वीस ग्रॅम हिरवी वेलची, वीस ग्रॅम शहाजिरे, वीस ग्रॅम कपूरचिनी, याला कबाबचिनी असे देखील म्हणतात, वीस ग्रॅम त्रिफळा, वीस ग्रॅम नाकेश्वर, शंभर ग्रॅम सुंठ, शंभर ग्रॅम हळकुंड, पाच ते सहा खडा हिंग लागणार आहे. त्यासोबतच वीस ग्रॅम लाल फूल लागणार आहे. त्यासोबतच वीस ग्रॅम जावित्री लागणार आहे, याला रामपत्री असे देखील म्हणतात. चाळीस ग्रॅम चक्रीफूल, पन्नास ग्रॅम दालचिनी, तीस ग्रॅम तमालपत्र लागणार आहे. त्याचबरोबर तीनशे ग्रॅम धणे लागणार आहे. मी या ठिकाणी इंदोरी धणे घेतलेले आहेत. धणे स्वच्छ साफ करून निवडून घेतले, पाखडून देखील घेतलेले आहेत आणि एक दिवस कडक उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. आपण जे गरम मसाले आणि मिरच्या वापरणार आहोत त्याची सर्व लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी सुंठ, हळकुंड, जायफळ आणि खडा हिंग या सर्व वस्तू मोठ्या आणि कडक असतात, त्यामुळे फोडून घ्यायचे आहे बत्त्याने, त्यानंतर भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये खडा हिंग दाखवायचं राहिलं आहे, पण खडा हिंगसुद्धा फोडून घ्यायचा आहे. आता सर्वात आधी आपण मिरच्या भाजून घेऊयात. मिरच्या भाजण्यासाठी नेहमी अशी मोठी आणि जाडबुडाची कढई घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी पाच वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला मी प्रत्येक मिरची थोडी थोडी भाजून दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या एकत्र भाजायचे नाहीत, कारण काही मिरचीला भाजायला जास्त वेळ लागतो तर काही मिरची भाजायला कमी वेळ लागतो. मिरची भाजण्यापूर्वी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगली सुकवून घेतली होती. मिरची पहा अशी दोन बोटांमध्ये धरल्यानंतर मस्त असा तुकडा होत आहे. इतपत मिरची आपल्याला चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला मसाला दोन तीन वर्ष अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मिरच्या अशा खालीवर करून भाजायच्या आहे, जेणेकरून सर्व बाजूनी एकसारख्या भाजल्या जातील. लक्षात ठेवा, मिरच्या जास्त करपवायच्या नाही, नाहीतर मसाल्याचा चव जी असते ती बदलू शकते. फक्त आपल्याला मिरच्या हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहे. ही मिरची भाजताना मी जरासुद्धा तेल वापरणार नाही, कारण मी हा मसाला गिरणीमधून दळून आणणार आहे. जर तुम्ही तुमचा मसाला डंकावरून कुटून आणणार असाल तर तुम्ही प्रत्येक मिरची भाजताना एक एक दोन दोन चमचे तेलाचा वापर करू शकता. पण लक्षात ठेवा, जास्त देखील मिरची भाजताना तेल वापरायचं नाही, नाहीतर काय होतं, मिरच्या नरम पडतात आणि त्या व्यवस्थित कुटल्या जात नाहीत. या प्रकारे पाचही प्रकारची मिरची मी थोडी थोडी तुम्हाला भाजून दाखवलेली आहे.
आता अशा संपूर्ण मिरच्या भाजून झाल्यानंतर अशा पातेल्यामध्ये न ठेवता एखादी साडी अंथरायची किंवा सुती कापड अंथरायचं, त्यावरती या मिरच्या भाजलेल्या पसरून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होणार आहे, जर गरम गरम मिरची तुम्ही अशी पातेल्यामध्ये ठेवली तर त्या मिरचीला पुन्हा घाम येतो आणि मिरची नरम होण्याची शक्यता असते. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मिरच्या भाजून घेते. सर्व मिरच्या भाजून झाल्या आहेत. आता आपण गरम मसाले भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण तीनशे ग्रॅम धणे भाजून घेऊयात. मसाला भाजण्यासाठी नेहमी अशी जाडबुडाची कढई घ्यायची आहे. आता मी हे धणे स्वच्छ साफ करून निवडून घेतले. त्यानंतर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. असं केल्यामुळे काय होणार आहे, आपला मसाला दोन तीन वर्ष अजिबात खराब होणार नाही, आहे तसा मस्त टिकून राहील. धणे मस्त अगदी कमी आचेवरती सतत हलवत खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. या प्रकारे अगदी मंद आचेवरती सतत हलवत धणे मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. हलकासा रंग देखील बदललेला आहे. आता हे भाजून घेतलेले धणे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. आता लगेचच घेतलेलं दोनशे ग्रॅम जिरे देखील अगदी कमी आचेवरती सतत हलवत खमंग भाजून घेऊयात. लक्षात ठेवा, सर्व गरम मसाले भाजताना नेहमी असे निवडून स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत, कारण गरम मसाल्यामध्ये देखील कधीकधी थोडीशी घाण असण्याची शक्यता असते. मी सर्व गरम मसाले स्वच्छ साफ करून निवडून घेतलेले आहेत. जिरं देखील मस्त असं भाजून तयार आहे, परातीमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेली शंभर ग्रॅम बडीशेप देखील अगदी कमी आचेवरती सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. बडीशेप देखील भाजून तयार आहे, परातीमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेली शंभर ग्रॅम काळी मिरी देखील अगदी कमी आचेवरती सतत हलवत मस्त अशी खमंग भाजून घेऊयात. मी या ठिकाणी सर्व गरम मसाले देखील असेच कोरडे भाजलेले आहेत, अजिबात तेल वगैरे घालून भाजलेले नाहीत, कारण गिरणीमधून मसाला दळून आणणार आहे त्यामुळे तेलात भाजलेले नाही. जर तुम्ही डंकामधून कुटून आणणार असाल तर पुन्हा थोडं थोडंसं तेल घालून हे गरम मसाले देखील भाजून घेऊ शकता. आता अशाच प्रकारे मी काळी मिरी आणि मोहरी देखील मस्त अशी तडतडेपर्यंत खमंग भाजून घेतलेली आहे. आता लगेचच घेतलेलं चाळीस ग्रॅम लवंग देखील अगदी कमी आचेवरती मस्त असं फुगेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. लवंग देखील मस्त असं भाजून तयार आहे. आता लगेचच शंभर ग्रॅम पांढरे तीळ देखील हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग अगदी मंद आचेवरती सतत हलवत भाजून घेऊयात. तीळ देखील मस्त असे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहे. भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने घेतलेले पन्नास ग्रॅम मेथीचे दाणे देखील अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. मेथी दाणे देखील भाजून तयार आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये घेतलेले वीस ग्रॅम नाकेश्वर, वीस ग्रॅम त्रिफळा, वीस ग्रॅम कपूरचिनी एकत्रच अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत फक्त एकच मिनिट भाजून घेणार आहोत.
कपूरचिनी, नाकेश्वर आणि त्रिफळा मस्त असं भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता लगेचच घेतलेले चाळीस ग्रॅम चक्री फूल देखील अगदी कमी आचेवरती सतत हलवत खमंग भाजून घेऊयात. चक्री फूल देखील भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने वीस ग्रॅम मसाला वेलची आणि वीस ग्रॅम हिरवी वेलची देखील अगदी कमी आचेवरती मस्त फुगेपर्यंत भाजून घेऊयात. हिरवी वेलची आणि मसाला वेलची भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेली पन्नास ग्रॅम दालचिनी देखील अगदी कमी आचेवरती मस्त अशी भाजून घ्यायची आहे. जर दालचिनीचे मोठे मोठे तुकडे असतील तर ते थोडेसे तोडून देखील तुम्ही घेऊ शकता. चला तर दालचिनी मस्त अशी भाजून घेऊयात. दालचिनी भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेले वीस ग्रॅम शहाजिरे देखील मंद आचेवरती दहा ते पंधरा सेकंद भाजून घ्यायचे आहेत. शहाजिरे देखील भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता लगेच शंभर ग्रॅम खसखस देखील अगदी कमी आचेवरती फक्त दहा ते पंधरा सेकंदच भाजून घ्यायची आहे. जास्त देखील रंग बदलवायचा नाही. खसखस भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेलं वीस ग्रॅम लाल फूल आणि वीस ग्रॅम जावित्री एकत्रच अगदी कमी आचेवरती दहा ते पंधरा सेकंद भाजून घ्यायची आहे. जास्त देखील रंग बदलवायचा नाही. माझी कढई जास्त गरम झाली होती म्हणून मी गॅस बंद करूनच फक्त दहा ते पंधरा सेकंद भाजून घेणार आहे. जावित्री आणि लाल फूल भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता वीस ग्रॅम दगडफूल देखील अगदी कमी आचेवरती फक्त पाच ते सहा सेकंदच भाजून घ्यायचं आहे, कारण दगडफूल देखील पटकन लवकर गरम होतं. दगडफूल भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी जे आपण शंभर ग्रॅम सुंठ घेतलं होतं ते सुंठाचे बत्त्यामध्ये घालून छोटे छोटे तुकडे करून घेतले होते. हे फोडून घेतलेलं सुंठ देखील आपल्याला एक ते दोन मिनटं अगदी कमी आचेवरती मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. सुंठ देखील छान भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता घेतलेले दोन जायफळचे तुकडे करून घेतले आहेत बारीक, त्यासोबतच पाच ते सहा खडा हिंग घेतले होते, त्याचे देखील छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत बत्त्यामध्ये. आता हे जायफळ आणि हिंग देखील अगदी कमी आचेवरती असे कोरडेच एक दोन मिनिटं खमंग भाजून घेऊयात. हिंग आणि जायफळ भाजून तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी लगेच शंभर ग्रॅम घेतलेलं हळकुंड देखील अगदी कमी आचेवरती एक दोन मिनिटं चांगलं खरपूस भाजून घेणार आहे. आधी मी हळकुंड भाजून घेणार आहे, त्यानंतर मी बत्त्यामध्ये याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे, कारण ते थोडंसं आता जास्त कठीण असल्यामुळे याचे पटकन तुकडे होत नाहीयेत, म्हणून भाजून झाल्यानंतर तुकडे करणार आहे. आता घेतलेलं तीस ग्रॅम तमालपत्र देखील अगदी कमी आचेवरती मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तमालपत्र देखील भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाजून घेतलेल्या सर्व अडीच किलो मिरच्या मस्त अशा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. त्यासोबतच आपण जे सव्वीस प्रकारचे गरम मसाले भाजून घेतले ते असे परातीमध्ये काढून ठेवलेले होते. आता हे भाजून घेतलेले सर्व गरम मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. व्यवस्थित असे एकत्र करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. अशा प्रकारे सर्व गरम मसाले मी अगदी व्यवस्थित थंड झाल्यानंतर एकत्र करून घेतलेले आहेत. परफेक्ट. आता हा मसाला लगेच भाजून झाल्यानंतर मी गिरणीमधून आजच दळून आणणार आहे, त्यामुळे ही भाजलेली मिरची पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही थंड झालेली मिरची अशी एका गोणीमध्ये भरून घेणार आहे. हे पहा. चला तर सर्व भाजून घेतलेली मिरची गोणीमध्ये भरून घेऊयात.
अशा प्रकारे भाजून घेतलेली सर्व मिरची मी गोणीमध्ये भरून घेतलेली आहे. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये सुद्धा भरून नेऊ शकता. आता हा भाजून घेतलेला गरम मसाला देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. हा गरम मसाला देखील एका पिशवीमध्ये भरून घेते. हे पहा, अशा प्रकारे भाजलेल्या सर्व अडीच किलो मिरच्या आणि सर्व गरम मसाला मी असा पिशवीमध्ये भरून घेतलेला आहे. आता लगेचच मी गिरणीमधून जाऊन हा मसाला तयार करून आणणार आहे. चला तर आता आपण मसाला तयार करून आणूयात. मी गिरणीमधून मसाला दळून आणलेला आहे. हे पहा, मस्त असा मसाला तयार झालेला आहे. माझा हा बरोबर साडेतीन किलो आणि वरती शंभर ग्रॅम मसाला तयार झालेला आहे. म्हणजे तीन किलो सहाशे ग्रॅम हा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला थोडा मसाला परातीमध्ये काढून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मसाल्याला रंग किती सुरेख आलेला आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेऊन मसाला तयार केला तर तुमचा मसाला खूप चविष्ट तयार होणार आहे. एक दोन वर्ष हा मसाला आरामशीर टिकतो, अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे थोडा मसाला मी परातीमध्ये काढून घेतला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मसाल्याला किती छान रंग आला आहे तो. आता मसाला बरणीमध्ये कसा भरावा हे सांगते. मी मसाला बरणीमध्ये भरून घेणार आहे. बरणीमध्ये मसाला भरण्यापूर्वी मी असे हिंगाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सुरुवातीला बरणीच्या तळाशी असे पाच सहा तयार केलेले छोटे छोटे हिंगाचे खडे घालायचे आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपला मसाला अजिबात खराब होत नाही, मसाल्याला जाळी पकडत नाही. एक दोन वर्ष हवाबंद बरणीमध्ये मसाला आरामशीर टिकतो. तुमच्याकडे जर अशा काचेच्या बरण्या नसतील तर तुम्ही हा मसाला प्लास्टिकच्या डब्यामध्ये सुद्धा भरून ठेवू शकता किंवा चिनी मातीचं जी बरणी असते त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला भरून ठेवू शकता. आता असा अर्धवट बरणीमध्ये मसाला भरून झाला की पुन्हा असे थोडेसे हिंगाचे खडे घालायचे आहे. असं थोडंसं दोन तीन टप्प्यांमध्ये हिंगाचे खडे घालून मसाला भरला तर दोन वर्ष काय तीन वर्षसुद्धा आरामशीर टिकतो, अजिबात खराब होत नाही. चला तर आता असे हिंगाचे खडे घालून घेतले तर पुन्हा असा मसाला भरून घ्यायचा आहे. मस्त असा दाबून मसाला भरून घ्या. मसाल्याला रंग पहा काही सुरेख आलेला आहे. मसाल्याचा रंग पाहूनच तुमच्या लक्षात येत असेल की हा मसाला किती चविष्ट झाला असेल. आता मसाल्याची एक बरणी भरून झाली आहे. याच पद्धतीने दुसरी बरणी देखील भरून घेऊयात. सुरुवातीला खाली खडा हिंग टाकले, परत मध्ये हिंग टाकले, पुन्हा मसाला भरला. हे पहा, अशा प्रकारे दोन बरण्या भरून झालेल्या आहेत मसाल्याच्या. आता अशी मसाल्याची बरणी पूर्ण भरून झाल्यानंतर सुद्धा पुन्हा असे चार पाच खडा हिंगाचे तुकडे ठेवायचे आहे आणि छान असं पॅक झाकण लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाला अजिबात खराब होत नाही. आता अजूनसुद्धा मसाला उरला आहे, त्यामुळे मी अजून एक मसाल्याची बरणी भरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी तीनही बरण्यांमध्ये मसाला मस्त असा भरून घेतलेला आहे. वरतीसुद्धा खडा हिंग घालून घेतलेले आहेत. आता ह्या तिन्ही बरण्यांना घट्ट असं झाकण लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाला दोन तीन वर्ष आरामशीर टिकतो. मसाल्याचा रंग, चव आणि वास आहे तसा टिकून राहतो. कशी वाटली तुम्हाला माझी मसाल्याची आजची रेसिपी? आवडली असेल तर या उन्हाळ्यामध्ये असा मसाला जरूर करून पहा आणि कसा झाला हे मला मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.